हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग याकरता जी टेस्ट सिरीज घेऊन आलो आहोत यामधील टेस्ट क्रमांक तीन आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पन्नास प्रश्न बघायचे आहेत शंभर गुणांसाठी, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. प्रत्येक प्रश्न विचारल्यानंतर आपणाकडे थोडा वेळ असेल त्यावेळेत आपण ऑप्शन रीड करायचे आहेत आणि खाली कमेंट करायचे आहेत. बघूया किती विद्यार्थी मित्रांचे उत्तरे बरोबर येतात. पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? तर लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे नागपूर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर हे आहेत एकूण चोपन्न. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? तर ते आहेत एकूण साठ ते पाचशे. यानंतर पुढील प्रश्न, संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारशीवरून रद्द करू शकते? तर ते आहे राज्य विधानसभेच्या शिफारशीवरून. यानंतर पुढील प्रश्न, लोकायुक्त संस्था एकोणीसशे बहात्तर साली स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? तर ते आहे कायदा मंडळास. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमान्वये एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबींवर राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात? तर ते आहे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिला विधी आयोग नेमला गेला? तर तो नेमला गेला आहे एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी केली गेली? तर ती केली गेली आहे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. पुढील प्रश्न, समवर्ती सूचीची संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली आहे? तर ती घेतली आहे ऑस्ट्रेलिया या देशाकडून. पुढील प्रश्न, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात? तर लक्षात घ्या, राज्यपालांची जी नियुक्ती आहे ते राष्ट्रपती करतात आणि राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत ते आपल्या पदावर राहू शकतात. पुढील प्रश्न, डॅश हा संघराज्य व घटकराज्य यांमधील दुवा म्हणून कार्य करतो. तर लक्षात घ्या, संघराज्य व घटकराज्य यांमधील दुवा म्हणून राज्यपाल हे कार्य करत असतात. पुढील प्रश्न, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी डॅश हे असतात. तर लक्षात घ्या, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री असतात. पुढील प्रश्न, संघीय शासन व्यवस्थेमध्ये, तर संघीय शासन व्यवस्थेमध्ये काय तर सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर ते झाले आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस या रोजी. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्याय न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहेत? तर ते आहेत एकूण चौतीस. पुढील प्रश्न, पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? तर ते करण्यात आले होते फ्रँक अँथोनी यांना. पुढील प्रश्न, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर तर राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? तर ती कोणाची होती? तर जम्मू काश्मीर या घटक राज्याची. पुढील प्रश्न, डॅडॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर ते आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर ती आहेत एकूण तीनशे पंचावन्न. पुढील प्रश्न, विधान परिषदेतील किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? तर लक्षात घ्या, एक छेद बारा इतके जे सभासद आहे ते शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात. पुढील प्रश्न, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? तर ती देण्यात आली आहेत एकूण बावीस भाषांना. पुढील प्रश्न, राज्यपाल हे कोणास जबाबदार असतात? तर ते असतात भारताचे राष्ट्रपती यांना. पुढील प्रश्न, डॅडॅश हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. तर कोणते आहे ते? तर ते आहे गोवा. पुढील प्रश्न, डॅडॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. तर ते आहे राज्यपाल. पुढील प्रश्न, कोणत्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? तर ही जी घटनादुरुस्ती आहे ती आहे बेचाळीसवी घटनादुरुस्ती. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? तर तो देण्यात आला आहे न्याय या संकल्पनेला. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? तर ते पंतप्रधान भूषवितात. पुढील प्रश्न, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? तर ते आहे द्विगृही. पुढील प्रश्न, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? तर ती आहे राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते.
विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आदिवासी विकास विभाग याकरता आपण अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्नांच्या दहा सराव प्रश्नपत्रिका, सामान्यांचे चार हजार सातशे प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड असं हे कंबाईन मटेरियल तुम्हाला भेटणार आहेत. हे परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तुम्हाला पी डी एफ स्वरूपात मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. पुढील प्रश्न, भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले आहे? तर ते झाले आहे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, ओबीसी चळवळ कशामुळे प्रभावित झाली? तर ओबीसी चळवळ ही मंडल आयोगामुळे प्रभावित झाली आहे. पुढील प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे स्पीकरला. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा आहे? तर तो असतो सहा वर्षांचा आणि विधानसभेचा किती? तर पाच वर्षांचा असतो. विधान परिषदेमध्ये दर दोन वर्षांनी एकशे तीन सभासद निवृत्त होतात, त्यामुळे याला स्थायी सभागृह म्हणतात. म्हणजे जसं विधानसभेमध्ये एकाच वेळेस सर्व विसर्जित होतात तसं या ठिकाणी होत नाही, म्हणून याला स्थायी सभागृह आणि वरिष्ठ सभागृह देखील म्हटले जाते. पुढील प्रश्न, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे राज्य विधानसभेला. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतात? तर ते असतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर ते आहेत एकूण चोपन्न. पुढील प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण आहेत? तर ते आहेत राष्ट्रपती. पुढील प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनांमधील अंतर किती महिन्यांपेक्षा कमी असले पाहिजे? तर ते आहे सहा महिन्यांपेक्षा कमी असले पाहिजे. पुढील प्रश्न, जेव्हा डॅडॅश अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. तर लक्षात घ्या, जेव्हा लोकसभेत अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. पुढील प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? तर ते म्हटले आहे महात्मा गांधीजी यांनी. पुढील प्रश्न, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? तर त्याला विधेयक असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी खाली thank you comment करा. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु यामुळे आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment करायला कंजूसी करू नका, तर लगेचच खाली कमेंट करा. पुढील प्रश्न आहे, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? तर तो आहे केंद्रीय सूचीमध्ये.
पुढील प्रश्न, राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात? तर ते आहेत अँग्लो इंडियन. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? तर ते आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतात? तर ते असतात राज्यपाल. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर ते करतात राष्ट्रपती. पुढील प्रश्न, विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? तर ते निवडले जातात विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आणि दुसरं पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून. म्हणजे वरील एक आणि दोन हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? तर लक्षात घ्या, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण तीन आणीबाणींचा या ठिकाणी उल्लेख आढळतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण पन्नास प्रश्न बघितले आहेत. तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर आपण परचेस करू शकता. फोर्टी नाईन रुपीजमध्ये ही ऑनलाईन टेस्ट सिरीज भेटणार आहे. याकरता तुम्हाला Application डाउनलोड करावे लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच टू फोर्टी नाईनचा जर तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.